नागपूर हिवाळी अधिवेशनाचा आजचा तिसरा दिवस आहे. असं जर आपण पाहाल की नागपूरच्या यशवंत स्टेडियमवर या ठिकाणी मोठ्या संख्येने आंदोलनकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. विविध मागण्यांसाठी या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे. गेल्या तीन दिवसांपासून या ठिकाणी विविध संघटना, शेतकरी संघटना, शिक्षक संघटनेच्या वतीने आंदोलन केले जात आहे. आपल्या मागण्या या मान्य होतील हिवाळी अधिवेशनामध्ये, त्यामुळे याच हेतूने या ठिकाणी आंदोलनकर्ते सुद्धा आलेले आहेत. आपण जर पाहत असाल की आज तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी थेट विधान भवनावर अकरा मोर्चे या ठिकाणी धडकणार आहेत. यातच जर पाहिलं की पोलीस पाटील संघटनेचे सुद्धा चार मोर्चे या ठिकाणी आलेले आहेत. आज त्या चार मोर्चे महाराष्ट्राच्या विविध भागातून या ठिकाणी पोलीस पाटील संघटना सुद्धा आलेले आहेत. तर यासह अन्य सुद्धा संघटना आल्या आहेत. आपापल्या मागण्या या आंदोलनातून पूर्ण होतील ही अपेक्षा यांना आहे. काही आंदोलनकर्ते सुद्धा आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्या जाणून घ्या. काय सांगाल दादा, तुम्ही कुठून आले आणि काय तुमच्या मागण्या आहेत?
सर नमस्कार, मी नांदेडवरून आलो आहे. आम्ही समग्र शिक्षा संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आलेलो आहोत आणि आम्ही गेल्या वीस वर्षापासून महाराष्ट्र शासनाच्या संघर्ष म्हणजे सर्व शिक्षा अभियान या योजनेअंतर्गत आम्ही काम करतो. आमच्या योजनेमध्ये तेरा प्रकारचे कॅडरचे लोक आहेत, ज्याच्यामध्ये मोबाईल सिव्हिल कनिष्ठ अभियंता, त्याच्यानंतर आर पी म्हणजे विषय तज्ज्ञ, त्याच्यानंतर शिपिक, वरिष्ठ लेखा सहाय्यक, डाटा एंट्री ऑपरेटर अशा प्रकारचे तेरा पदाचे कॅ तेरा कॅडरचे लोक आहेत. तर त्यामध्ये समग्र शिक्षा अभियान ही डी पी पीपासूनची आज वीस बावीस वर्ष लोक कामं करत आहेत. प तर वीस बा बावीस वर्षापासून लोक काम करत आहेत. त्याच्यामधल्या पन्नास टक्के लोकांना जे की विशेष विशेष शिक्षक म्हणून आहेत त्यांना शासनानं कायम केलं आहे, जे की आमचेच बंधू आहेत, आमच्याच एकाच बेंचवरले एकाच घरातले अर्ध्या लोकांना कायम केले. आणि आम्ही आज दहा पंधरा वर्ष, आज मला स्वतःला तेरा वर्ष झालेले आहेत, पण अजून आम्ही कायम नाही. तुडपुंजा मानधनावर आम्ही एकत्रितपणे खूप कामं करतो. तर शासनसेवेत घ्यावे किंवा समायोजन करून घेऊन आम्हाला न्याय मिळावा.
आंदोलनापासून तुम्ही कधीपासून आंदोलनापासून तुम्ही?
सॉरी, आम्ही आठ तारखेपासून आंदोलन करतोय. बेमुदत आंदोलन आहे, आमरण आमरण उपोषण, थाळीनाद आंदोलन, घंटानाद आंदोलन अशा प्रकारचं आहे. तीन साडेतीन हजार लोक आलेले आहेत आमचे, कालही होते, आजही आहेत. त्याच संख्येनं त्याच उद्देश ह्याच्या जोमानं आज आम्ही आंदोलन करत आहोत.
जोपर्यंत मागण्या मान्य होणार तोपर्यंत हलणार नाही इथून जागेवरून.
मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत असं.
नक्कीच, तर आपण पाहतो की जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत या ठिकाणी हलणार नाही. तीन ते साडेतीन हजार लोकसंख्या या ठिकाणी महाराष्ट्राच्या विविध भागातून या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आलेले आहे. त्यामुळे आता राज्य सरकार या हिवाळी अधिवेशनात या आंदोलनकर्त्यांच्या मागण्या पूर्ण करणार का हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मी किरण होले, Janvikas News, Nagpur.